शिवस्नेह जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना पंचवटी पोलीस स्टेशननं स्थानबद्ध केलेलं आहे. कारण असं की शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि हिंदू जनसंपर्क कार्यालयाच्या वतीनं मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे यांच्या जाहीर सभेचं आयोजन आम्ही लोकशाही मार्गानं, संविधानिक मार्गानं भिडेंच्या सभास्थळी जाऊन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विद्रोही तुकाराम प्राच्यविद्या पंडित डॉक्टर आ. साळुंके लिखित हा ग्रंथ आम्ही त्यांना अभ्यासनाकरता देणार होतो. कारण भिडेंनी एक वक्तव्य केलेलं आहे की तुकाराम महाराजांपेक्षा मनु हा श्रेष्ठ आहे, म्हणून त्यांना अभ्यासनाकरता हा ग्रंथ आम्ही देणार होतो. आणि पोलीस प्रशासनानं गेली 3 दिवसापासून आमच्यावर शॅडो वॉच आणि अंडर ऑब्झर्वेशन मध्ये ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या निमित्तानं सांगू इच्छितो, लोकशाही मानणारी, संविधान मानणारी, दाभोळकर, पानसरे, गौरी लंकेश यांना मानणारी पिढी आमची आहे. जिजाऊ, शिवराय, फुले, शाहू आंबेडकरांचं नाव जर आम्ही घेत असू तर त्यांच्या विचारांवर चालण्याचं काम देखील आम्ही करणार आहोत. 82 वर्षाच्या पानसरेंना मानणारी लोक वेगळी आहेत. आम्ही त्यांच्या वयाचा मान ठेवून प्रातिनिधिक स्वरूपात हा ग्रंथ त्यांना देणार होतो, पण पोलिसांनी आम्हाला इथं स्थानबद्ध केलंय, हरकत नाही. पण एक या निमित्तानं सांगू इच्छितो, ही विचारांची लढाई, ही लोकशाहीची लढाई, ही संविधानाची लढाई आम्ही आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत लढू, हे या निमित्तानं सांग. शिवस्नेह जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं लोकशाही मार्गानं, संविधानिक मार्गानं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व हिंदू जनसंपर्क कार्यालयाने आयोजित केलेल्या मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडेंच्या जाहीर सभेच्या निमित्तानं आम्ही एक छोटेखानी डॉक्टर आ. साळुंके लिखित विद्रोही तुकाराम ही गाथा संभाजी भिडेंना अभ्यासनाकरिता देणार होतो. पण तत्पूर्वीच नाशिकचं पोलीस प्रशासन प्रचंड दक्ष आहे. 3 दिवसापासून संभाजी ब्रिगेडच्या सक्रिय कार्यकर्त्यांना अंडर ऑब्झर्वेशन आणि शॅडो वॉचमध्ये ठेवलेलं आहे. इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या PI तृप्तीताई सोनोने, त्यांचे सहकारी असलेले मानकर, त्यानंतर पंचवटी पोलीस स्टेशनचे PI Gajendra Patil sir, त्यांचे सहकारी असलेले अग्नि पैठणकर व भद्रकाली पोलीस स्टेशनचे राजाभाऊ जाधव यांच्या ऑब्झर्वेशनमध्ये संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आहेत. मला या निमित्तानं सांगायचं आहे का जे भिडे शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या रक्तपिढीची पिढी निर्माण करायची अशी सांगतात, ते भिडे तुकाराम महाराजांचं कुठेतरी अपमान करतात. मनु हा तुकारामांपेक्षा श्रेष्ठ होता अशा पद्धतीची वल्गना करतात. ज्या तुकाराम महाराजांच्या पालखीला शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी संरक्षण दिलं, हा त्यांचा अपमान नाही का? त्याही पलीकडे जाऊन महात्मा फुलेंना देशद्रोही म्हणणारे भिडे आज त्यांची जाहीर व्याख्यान त्या ठिकाणी होत आहे. मराठा बहुजन समाजातलीच मुलं या कार्यक्रमाचं आयोजन करतात, म्हणून आम्हाला टोकाची कुठलीही भूमिका न घेता सगळ्या कार्यकर्त्यांना देखील आम्हाला सावध करायचंय की आपण कुठे वाहत चाललोय याची दिशा एकदा नेमकी आपण ठरवली पाहिजे. पण तत्पूर्वी भिडेंनी जर कधी डॉक्टर आ. साळुंके लिखित विद्रोही तुकाराम महाराजांचे हा जो ग्रंथ आहे हा जर वाचला तर मनु हा श्रेष्ठ नव्हता आमच्या दृष्टिकोनानं कधी, पण तुकाराम किती श्रेष्ठ होते, जगदवंदे जगद्गुरु तुकोबाराय किती श्रेष्ठ होते हे या निमित्तानं समजेल. ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राकट डोळे झाकून करती पाप, तुका म्हणे सांगू किती जळो तयाची संगती, नाठाळाचे काठी हनुमाती. या पद्धतीचा अभंग तुकाराम महाराजांनी यामध्ये दिलेला आहे. आमची भिडेंना देखील विनंती आहे की हा ग्रंथ अभ्यासल्यानंतर आपण एकदा परत याच्यावर स्पष्टीकरण द्यावं. म्हणून पंचवटी पोलीस स्टेशनचे PI Gajendra Patil sir, त्यानंतर उपायुक्त असलेले मिटके सर, तृप्ती सोनवणे मॅडम यांच्या माध्यमातून हा ग्रंथ आम्ही भिडेंना त्या कार्यक्रमाच्या निमित्त त्यांच्याच मार्फत समर्पित करणार आहोत. हा तुम्हाला ग्रंथ वाचण्याकरता देत आहोत हे या निमित्तानं सांगतो. आणि एक प्रामुख्यानं जिजाऊ शिवराय फुले शाहू आंबेडकर ही भूमिका सातत्यानं मांडण्याची आमची भूमिका राहिलेली आहे. दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी, गौरी लंकेश आणि करकरेंना मारणारी ही लोक आहेत. वयाच्या 82व्या वर्षी पानसरेंना गोळ्या घालून मारणारी ही लोक आहेत. त्या विचारधारेचे आम्ही कधी नाही. आम्ही सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आम्ही वैचारिक कार्यकर्ते आहोत, एका वैचारिक संघटनेचं काम आम्ही करतो. त्यामुळे दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी, गौरी लंकेश यांच्या विचारांवर काम करणारे आम्ही लोक आहोत. आम्ही मारणारी लोक नाहीत. म्हणून आम्ही त्यांच्या वयाचा आदर ठेवून हे विद्रोही तुकाराम हा ग्रंथ त्यांनी अभ्यासावा अशी विनंती आपल्या माध्यमातून करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.